येणाऱ्या स्थानिक निवडणुका बघता शिवसेना पक्षाच्या वतीने काटोलच्या लक्ष्मी कमल कार्यालयामध्ये दिवाळी मनोमिलन कार्यक्रम आज पार पडला. यावेळी किरण पांडव, आमदार कृपाल तुमाने यांनी प्रतिक्रिया दिली. बघूया यावेळी ते काय म्हणाले तर.
मध्ये पूर्वीला शिवसेनेची ताकद होती आणि ते परत आमचे सर्व जुन्या शिवसैनिकांची इच्छा होती की आपण पुन्हा एकदा एकत्रित यायला पाहिजे. त्याप्रकारे आम्ही हा मेळावा आयोजित केला. या ठिकाणी आज अनेक जुने सहकारी, आमचे नवे सहकारी या सर्वांचा मिलाप या दिवाळी स्नेहमिलनाच्या माध्यमातून झाला आणि आम्ही या येणाऱ्या सर्व निवडणुका, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, त्या सर्व निवडणुका आम्ही या ठिकाणी लढणार आहोत. महायुतीच्या माध्यमातून आम्ही लढण्याचा प्रयत्न करतो आहे आणि महायुती पुन्हा या काटोल विधानसभेमध्ये चांगल्या पद्धतीने प्रस्थापित करण्याचा.
स्थानिक निवडणुकामध्ये आपण स्वतंत्र लढणार की युतीमध्ये लढणार?
नाही, आमचे नेते आदरणीय शिंदे साहेबांचा जो आदेश येणार आहे त्याचं आम्ही पालन करू. शक्यतोवर आम्ही युतीमध्येच लढणार आहोत, पण शेवटी आम्हाला जो निर्णय येईल तो आम्हाला अंतिम असेल.
आपण सर 15 वर्षानंतर काटोलमध्ये आलात, काय सांगाल?
नाही, काटोल विधानसभा हा माझा जुना विधानसभा आहे, क्षेत्र आहे आणि बरेच वर्षामध्ये मी संपर्कात आहे. पण मागल्या 5-7 वर्षामधून 10 वर्षामध्ये निवडणूक त्या पद्धतीने झाली नव्हती. त्याच्यामुळे संघटनेच्या कार्यकर्त्यांना खालच्या स्तरावरच भेटीगाठी व्हायच्या. आता निमित्त आलेलं आहे, दिवाळी आलेली आहे, येणारा इलेक्शन्स आलेलं आहे, तर संघटनेला ताकद देण्याचा आणि भर देण्याचं काम या माध्यमातून सुरू केलेलं आहे आम्ही. येणाऱ्या काळामध्ये याचा परिणाम आणि याचा रिझल्ट आपल्याला या काटोल विधानसभामध्ये नक्की दिसेल, मी तुम्हाला त्याचा गवाही देतो.
काटोल विधानसभेमध्ये आपली ताकद नाही असे बोलले जातं, काय सांगा?
नाही, ते सगळे इतर पक्षवाले जे पण पक्षवाले आहेत ते आम्हाला अजूनही लहानच समजून आले, तर आम्हाला आता मोठं आहे हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे आणि ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये दाखवू.
नगर परिषदा आणि स्थानिक निवडणुकामध्ये आपली काय भूमिका असेल?
भूमिका विकास झाला पाहिजे शहराचा. येणारा इतक्या वर्षापासनं शरद पवार गटाचे लोक इथे आमदार म्हणून बसतो, ते काय विकास झाला काटोलचा तुम्ही पाहून राहिले. तुम्ही पण पत्रकार लोक आहेत, तुम्ही पण छापा, ते काय केलं काय नाही केलं. आता आमच्याकडे आमचे माननीय उपमुख्यमंत्री संदर्भातलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजले लाडकी बहीण योजना का नसो, सिनियर सिटीजन का नसो, ST बसचं का नसो, निरनिराळ्या योजना हे या माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज गोरगरिबापर्यंत पोहोचलेलं आहे. याचा लोकांपर्यंत हा मॅसेज निरोप पोहोचवू आणि लोकांना सांगू की येणाऱ्या काळामध्ये आता दिलेलं आहे का, तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही या लोकांना समजावून सांगू की आमची गरज या क्षेत्रामध्ये का बरं आहे, विकास अगर करून घ्यायचा तर आम्हाला शिवसेनेला मतदान करा.
112 करोड
हा मनोमिलन, दिवाळी मनोमिलन हा आपला म्हणजे निवडणुकाचा एक संदेश आहे काय?
100% आवाज़ होने के पहले आगाज़ तो करना पड़ेगा ना दोस्त. तो ये आगाज़ कर दिया हमने कि हम आ गए हैं मार्केट में, शिवसेना कमज़ोर नहीं है. आता काय वाघ डखरून राहिला आहे, मग हमला करू.
धन्यवाद सर.